श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कावड्याला आपल्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपले पितृदोष नाहीसे होतील. या पितृपक्षात तुमच्या पूर्वजांची सेवा तुमच्या हातून घडलेली नसेल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कावड्याला ही एक वस्तू खाऊ घाला, त्यामुळे तुमचे पूर्वजांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील आणि काही दोष जे आहे ते तुमच्या मागे असलेले असतील ते नाहीसे होतील. तर ती वस्तू काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. बघा, भाद्रपदाचा वद्य पक्ष हा विशेष मानला जातो, कारण संपूर्ण 15 दिवस पूर्वजांचे स्मरण करून त्यांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी केले जातात. श्रद्धापूर्वक केल्या जाणाऱ्या पूर्वजांच्या स्मरणाला श्राद्ध म्हटलं जातं. पितृपक्षामध्ये पितृलोकातून सर्व पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि आपले वंशज आपल्यासाठी काय करतात हे पाहतात, असा आपल्याकडे समज आहे. तर पितृपक्षातील अखेरचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या हे विशेष मानली जाते. वर्षभरामध्ये येणाऱ्या अमावस्यामधनं सर्वपित्री अमावस्येला वरचे स्थान प्राप्त असून विशेष महत्त्व देखील आहे. वर्षभरात तसेच पितृपक्षामध्ये जे कोणी आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्ध घालू शकले नाही, ज्या मृतांची नक्की तिथी माहिती नाही किंवा आजारपण, काही अडचणी, सूतक, सोहरे यामुळे श्राद्ध करू शकले नाही, तर ते सर्वजण सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध कार्य करू शकतात. तसेच पौर्णिमा अमावस्या या दिवशी निधन झालेल्या पूर्वजांचे श्राद्ध कार्य ही सर्व पितृ अमावस्येला आपल्याला करायचे असतात. त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी करण्यात येत असतो. तर यावेळी कावळा, गाय, कुत्रा यांना सुद्धा नैवेद्य द्यायचा असतो. श्रीकृष्णानेही सर्व पित्रांमध्ये सर्वोच्च असलेले आर्यमा मीच आहे असे म्हटले आहे. त्यामुळे आर्यमा त्यांचे स्मरण करून सर्व पितृ अमावस्येला केलेले श्राद्ध कार्य अत्यंत शुभ मानले जाते. पितृपक्षात एखाद्या व्यक्तीने श्राद्ध केले असता ती व्यक्ती 7 गोत्रातील आपल्या संबंधिताचा उद्धार करत असते. असे मानले जाते की श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीचे तिचे वडील, आजोबा, पणजोबा तसेच आई, आजी, पणजी यांच्या नावाने पिंडदान तर्पण करणे, त्याचबरोबर आईचे वडील, आजोबा, पणजोबा, आईची आई, आईची पणजी यांचाही श्राद्धामध्ये उल्लेख होत असतो. त्याप्रमाणे पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊबंदगी, काका, मामा, आत्या, मावशी तसेच गुरु, पिता गुरु यापैकी जे मृत झालेले असतील यांचेही स्मरण केले जाते. एवढेच नव्हे तर याचे मित्र, उपकार करणारे त्यांचे कोणी जवळचे असतील, त्यांना कोणी पिंडदान करणार नसेल त्यांच्यासाठी सुद्धा धर्मकार्य करीत असतात.
ज्यांनी वर्षभर पितृपक्षामध्ये पितरांसाठी काहीही केले नाही त्यांनी केवळ सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध केले तरी पूर्वज तृप्त होतात. आणि बऱ्याच वेळा काय होतं की कष्ट करूनही आपल्याला यश मिळत नाही, मुला मुलींचे लग्न जुळत नाही, कोणत्या आर्थिक समस्या असतात किंवा कोणाला खूप वर्षापासून प्रयत्न करूनही संतती होत नसते. तर या सर्व कारणांमुळेच म्हणजेच आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर राहत नाही, पितृदोष आपल्याला लागत असतो. त्यासाठीच आपल्याला पितृपक्षामध्ये काही सेवा करणं, त्यांची कृपा प्राप्त करून घ्यायची असते. पण प्रत्येकाला पितरांच्या तिथीला श्राद्ध करणं जर शक्य झाले नाही तर काही कारणांमुळे श्राद्ध कर्म राहून गेलं असेल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हा उपाय जरी तुम्ही केला तरी सुद्धा तुम्हाला पितरांचा, तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. अतिशय साधा आणि सोप्या पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. पितरांची सेवा करू शकता. जर तुमच्या घरामध्ये तुमच्या पितरांच्या तिथीला श्राद्ध कर्म तर्पण झाले असेल तरी सुद्धा तुम्हाला हा नैवेद्य जो आहे, हा उपाय जो आहे तो आवर्जून सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. पितरांसाठी त्यांच्या आत्म्याला शांती मिळावा, त्यांना मोक्ष प्राप्ती होऊन सद्गती प्राप्ती व्हावी म्हणून हे सर्व हे उपाय जे आहे ते आवर्जून आपल्याला करायचे असतात. कारण याने तुम्हाला तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. पितृपक्ष हा काळ पितरांचे श्राद्ध तर्पण विधी केल्याने त्यांचा आशीर्वाद मिळत असतो. तर यावेळी सर्व पितृ अमावस्या 2 ऑक्टोबर 2024 रोजी आलेली आहे. यावेळी पितृपक्षातील अमावस्येला अनेक दुर्मिळ योग सुद्धा आहेत. या योगामध्ये पितरांचे श्राद्ध तर्पण केल्याने त्यांचा आत्मा जो आहे तो तृप्त राहील. म्हणूनच अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या सुद्धा म्हटलं गेलं आहे. तर सर्व पितृ अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्याला सकाळी स्नान केल्यानंतर गायत्री मंत्राचा जप करत सूर्यदेवाला जल अर्पण करायचे आहे. पिंपळाच्या झाडाला सुद्धा आपल्याला जल अर्पण करायचे आहे आणि कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपल्या पितरांचे आपल्याला कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहील आणि आपले पितृदोष सुद्धा नाहीसे होतील. तर काय करायचे आहे की दुपारी 12 वाजता ही वस्तू कावळ्याला खाऊ घालायची आहे, म्हणजे दुपारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. थोडासा भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. अगदी थोडासाच भात तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे, तेवढाच तुम्हाला शिजवायचा आहे. त्यात मीठ घालायचं नाही, अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक प्लेटमध्ये घ्यायचं आहे, त्यावर दही टाकायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. असा हा घास तुम्हाला कावळ्यांना खाऊ घालायचे आहे. तुमच्या छतावर तुम्हाला ठेवायचं आहे, जिथे कुठे कावळे येत असतील तिथे तुम्हाला हा नैवेद्य कावळ्यांसाठी ठेवायचा आहे. अशा प्रकारे अतिशय प्रभावी आणि एकदम साधा आणि सोपा उपाय आहे, तुम्हाला हा आवर्जून करायचा आहे. ही तिथी वर्षातून एकदाच येत असते आणि आपल्या 3 पिढ्यांचा पितृदोष सुद्धा संपतो. तर अशा प्रकारे छोटे छोटे उपाय जे आहेत आपल्याकडनं पितृपक्षामध्ये झाले नसतील तर या दिवशी आवर्जून हे आपल्याला उपाय नक्कीच करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.